तिकडची शूटिंग काढ, फोटो नाही. हा घे शूटिंग. दिंडी आलेली आहे करंजी कुऱ्हाडी बारागाव ग्रुपची आमची. त्या दिंडीचं स्वागत करण्याकरता आमच्या संस्थांचे पुजारी बंडू महाराज या ठिकाणी तत्पर आहेत. त्यांच्या पत्नी व त्यांचं सर्व काही कुटुंब या ठिकाणी दिंडीच्या स्वागताकरता उत्सुक झालेला आहे. दिंडी लागलीच आलेली आहे. दिंडीचं स्वागत करण्याकरता या ठिकाणी अनेक जो.
करा. श्री संताची माता चरणावर, संताचे माता चरणावर, संताचे माता चरणावर, संताचे माता चरणावर. साष्टांग करे साष्टांग करे साष्टांग करे विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे. वाढले अंतरे प्रेम सुख वाढले अंतरे, प्रेम सुख वाढले अंतरे, प्रेम सुख वाढले अंतरे. हरले काया कृपेचा ओळसे, हरले काया कृपेचा ओळसा, हरले काया कृपेचा ओळसे, हरले काया कृपेचा ओळसा. नोया नरसे उद्धरलो, नोया नरसे उद्धरलो, नोया नरसे उद्धरलो, नोया नरसे. विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे. वाढले अंतरे प्रेम सुख वाढले अंतरे, प्रेम सुख वाढले अंतरे, प्रेम सुख वाढले अंतरे. म्हणे माझा न घडता सेवा, म्हणे माझा न घडता सेवा, न घडता सेवा, तुका म्हणे माझा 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 न घडता सेवा. पूर्व पुण्य ठेवा ओढवला, पूर्व पुण्य ठेवा ओढवला, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे. पूर्व पुण्य देवा ओढवला, पूर्व पुण्य देवा ओढवला, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे. वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे. वाढले अंतरे प्रेम सुख, वाढले अंतरे प्रेम सुख, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे. धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य काय महिमा वर्णावा, हो महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा. काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा.
दिंडी पोहोच झालेली आहे. आपण बघू शकता सर्व काही भक्त मंडळी किसन महाराज श्री संत किसन महाराज संस्थान कावी या ठिकाणी ही भक्त मंडळी पोहोच झालेली आहे. आणि सकाळी आठ ते साडेआठ वाजता निघालेली दिंडी होती ही. बामणीहून पण भक्त आले. दादा किती वाजता निघले होते सकाळी?
आठ वाजता.
आठ वाजता निघले. किती आलेत भक्त बामणीहून?
पाच सात.
बर, बघा बामणी कुऱ्हाडी पण आहेत नाही का, दहेगाव, अनेक गावातून त्या ठिकाणी भक्त मंडळी आलेली आहे. आपण बघू शकता आता आपला मंदिरामध्ये प्रवेश होत आहे आणि जवळपास हजार दोन हजार या ठिकाणी भक्त मंडळी आलेली आहे. हे वाहनं आहेत, गाड्या आहेत, आपण बघू शकता. हे मंदिर किसन बाबाचं आहे. समोर जे दिसतंय हे, आणि या ठिकाणी बरेचसे मंडळी आलेले आहे. आपले
धन्य निवृत्ती देवा,
हे गुरुजीच्या मंदिराचा कळस आहे बघा, आपण बघू शकता.
धन्य निवृत्ती देवा, झळझळता सोन सळा, झळझळता सोन सळा, कळस दिसतो स्वजळा, कळस दिसतो स्वजळा.
कळा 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 दिसतो सोजळा, कळसा दिसतो सोजळा. परवे परवे पंढरपूर, परवे पंढरपूर, रायाचे नगरा, रायाचे नगरा. परवे परवे पंढरपूर, परवे परवे पंढरपूर, विठोबा रायाचे नगर, विठोबा रायाचे नगर. परवे परवे पंढरपूर. रामया स्वामी केशव, स्वामी.
त्यांना इकडे तोंड करा. इकडं करा म्हणा. वर गिरी जाईल. आता लागलीच दिंडी पोहोच झालेली आहे. हे बघा, वाहनं पण आहेत, अं, बाबाचा परिसर आहे, तुळशी वृंदावन पण आहे. आपण बघू शकता, समोर महिला मंडळी आहे. हे तुळशी वृंदावन.